कोपरगावात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यामध्ये विविध जिल्ह्यातून आलेल्या सर्व सरकारी कर्मचारी, शिक्षक व स्थानिक आदिवासी बांधवांनी एकत्रित येत सकल आदिवासी समाज कोपरगाव यांच्यामार्फत जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस लहान मुलं, मुली, महिला भगिनी, पुरुष यांची उपस्थिती लक्षणीय होती. जागतिक आदिवासी दिन उत्साहात करताना प्रथम कोपरगाव नगर परिषदेने सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून उभारलेले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बाजार ओटे येथील फलकाचे पूजन सकाळी 10 वाजता करण्यात आले. त्यानंतर एकलव्य आदिवासी आश्रमशाळा टाकळी येथील 400 विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम करण्यात आला. सायंकाळी झालेल्या प्रतिमा पूजन कार्यक्रमादरम्यान योगभवन भाग्यनगर येथे सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येत जागतिक आदिवासी दिन साजरा केला. यामध्ये आदिवासी बांधवांच्या मुलींनी क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच आदिवासी संस्कृती जोपासणारे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले व आदिवासी साहित्यिक व कवी श्री संजयजी साबळे सर यांचे आदिवासींचा लपवलेला इतिहास यावर अभ्यासपूर्ण व्याख्यान झाले. यावेळेस त्यांनी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या एकाच कुटुंबातील 5 लोकांना फाशीची शिक्षा देण्यात आली. ही स्वातंत्र्यपूर्वी काळातील इंग्रजांना प्रतिकार करण्याकरताना घडलेली पहिलीच घटना आहे. त्याचबरोबर आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांना पकडण्यासाठी 5 प्रांताचे रेजिमेंट व नगर जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणा कामाला लावली होती. यावरून राघोजी भांगरे यांनी केलेल्या कार्याची पावती मिळते. आदिवासी समाजाचा इतिहास नेहमी देशाप्रती समर्पित राहिलेला आहे, असे आपले व्याख्यानातून सांगून ते पुढे म्हणाले की, इंग्रज भारतात आल्यानंतर सर्वात प्रथम देशद्रोहाचा खटला भरला ते रामजी भांगरे यांच्यावर. इंग्रज भारतात आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा काळ्या पाण्याची शिक्षा झाली ते रामजी भांगरे यांना. इंग्रज भारतात आल्यानंतर सर्वात प्रथम फाशी झाली ती रामजी भांगरेंना. इंग्रजांविरुद्ध सर्वात प्रथम सशस्त्र उठाव केला तो रामजी भांगरेंनी. त्यानंतर जवळजवळ 25 वर्षानंतर जन्म झाला तो वासुदेव बळवंत फडके यांचा. तरीसुद्धा आद्य क्रांतिकारक म्हणून इतिहासात नोंद कशी? आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंना पकडण्यासाठी त्या काळात रोख रुपये 5,000चे बक्षीस होते. त्या काळचे 5,000 म्हणजेच आत्ताचे 50 कोटी. इंग्रजांनी जगात अनेक देशात राज्य केले, पण आपल्या राजाची म्हणजेच इंग्लंडच्या राजाची तुलना त्यांनी संपूर्ण जगात कोणत्याच व्यक्तीशी केली नाही. पण संपूर्ण जगात त्यांनी एकाच माणसाशी आपल्या राजाची, इंग्लंडच्या राजाची तुलना केली, ते म्हणजे जुन्नरचे सुपुत्र लॉयन हार्टेड होनाजी केंगले. हा आदिवासी क्रांतिकारकांचा जाज्वल इतिहास कधीच जनतेसमोर आला नाही किंवा येऊ दिला नाही. जगात अनेक धर्म आहेत, पण प्रत्येक धर्माचे संस्थापक हे पुरुष आहे. मात्र फक्त आदिवासी संस्कृती ही महिलांनी निर्माण केली आहे. हा आदिवासींचा लपलेला इतिहास समाजासमोर आणला, असे आपले जोशपूर्ण भाषणातून त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ कला शिक्षक सुभाषजी चारुडे सरांचा आदिवासी कलाकृतींचे चित्र प्रदर्शन भरण्यात आले होते.
200पेक्षा जास्त चित्रकला कृती पाहून सर्वांनी उत्कृष्ट कलेबद्दल दाद दिली. यावेळी सुरुची भोजनानंतर आदिवासी नृत्यांचा सर्व महिला, पुरुष यांच्यासह लहान बालकांनी सुद्धा आस्वाद घेतला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोहर शिंदे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दीपक भोईसर, संचालक रयत शिक्षण बँक सातारा, ज्येष्ठ शिक्षक महारू चव्हाण सर, कृषी अधिकारी ज्ञानदेव ठाकरे, आदिवासी समाजाचे जिल्हाध्यक्ष अमित आगलावे, ज्येष्ठ शिक्षक बाळासाहेब साबळे सर, सोमनाथ दिघे सर हे होते. यावेळी प्रास्ताविक शिवाजी वळवी सरांनी केले तर सूत्रसंचालन निखिल सलामे सर व सुनील पोरे यांनी केले. आभार नंदकुमार झोपळे यांनी सरांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नारायण चौरे, होबोले गावित, राजू गावित, गांगुर्डे सर, बाळू दिघे, गोविंद अडळ, सुनील पोरे, मारुती भोईर, दीपक तुंगार, अशोक शिंदे, शरद शिंदे, संजय साबळे कोकणी, काळू मुटे, विलास महिरे इत्यादींनी मेहनत घेतली.